नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपण सर्वांचं स्वागत करतो. आज शहापूर तालुक्यातून एक महत्त्वाची ब्रेकिंग समोर येत आहे आणि आता आपण जर पाहिलं तर शहापूर तालुक्यातील नारायणगाव म्हणजेच मळेगाव या ठिकाणी तलावाच्या पाण्यात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. गावाजवळ असल्या तळावर एक तरुण गेला होता आणि त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच केनवली पोलिसांचे काही कर्मचारी आणि जीवरक्षक दलाला पाचारण करण्यात आले. त्यांनी घटनास्थळी येऊन या तरुणाचा मृतदेह पाण्याबाहेर काढलेला आहे आणि तो शवविच्छेदन करण्यासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. मात्र नेमका त्या तरुणाचा मृत्यू कशामुळे झाला हे अजून समजू शकले नाही. मात्र शहापूर तालुक्यातील मळेगाव गावातील एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. त्याचं नाव राजेश जानू पडवल असं असून हा तरुण तलावाच्या काठी आला असता त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे.